नमस्कार अनगर नगर अध्यक्ष नगर पदाची निवडणुकीची जी स्थगिती आलेली आहे याचा आता आनंदच म्हणावा लागेल आणि मला वाटतं की नियतीचे फासे हे फिरलेले आहेत की पाटील परिवारांनी किती वेळा आनंद साजरा करायचा आणि किती वेळा फुगड्या घालायचा हे आता त्यांनी ठरवावं आणि याबाबत इतकंच म्हणू शकते की आमचं मला एकतर तिथं भरा अर्ज भरायला येण्यासाठी खूप अडथळे अडथळे आणलेले होते त्यातूनही मी तिथपर्यंत संकट पार कर तिथपर्यंत गेलेले होते नंतर तिथे तांत्रिक बाबीमुळे माझा अर्ज त्यांनी बाद केला परत मी न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी सोलापूर सत्र न्यायालयामध्ये मी तिथं गेले तिथंही काही कागदपत्रांमध्ये गहाळ करण्यामध्ये आला आणि आमच्या विरोधात निकाल गेला तरीही तिथली अजून अंतिम निकालाची प्रत ही माझ्या हाती आलेली नाहीये आता ती आज प्र ले ले ची ची प्रत संध्याकाळपर्यंत आमच्या हाती आली म्हणजे आम्ही उच्च न्यायालयामध्ये मी जाणार आहे तसं जर पाहिलं तर वीस तारखेपर्यंत या निर्णयाला स्थगिती आहे पण मी उच्च न्यायालयात अशी मागणी करणार आहे की जोपर्यंत माझी उच्च न्यायालयाची निकालाची प्रत जी असेल ते हाती येत नाही तोपर्यंत ही निवडणुकीला स्थगिती असावी अशी मी मागणी तिथे करणार आहे